नमस्कार, मी रेवती वलझडे, सप्रेम मराठीच्या लोकसभा अपडेट्स मध्ये आपले स्वागत. मंगळवारी गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरे यांनी मुंबईतल्या शिवाजी पार्क येथे भाषण केलं. या भाषणावेळी राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलंय. नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून आपण या लोकसभा निवडणुकीवेळी बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं राज यांनी सांगितलंय. राज ठाकरे यांनी पक्ष स्थापन करून 18 वर्षांचा काळ लोटलाय. कुठल्याही राजकीय आणि सामाजिक विचारधारेसाठी पाळमुळं घट्ट करण्यासाठी हा काळ अत्यंत महत्वाचा मानला जातो. पण गेल्या 18 वर्षाच्या काळात राज ठाकरे राजकीय आणि वैचारिक गोंधळात सापडलेत का, असा सवाल उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. नरेंद्र मोदींना कट्टर विरोध ते पाठिंबा. 2019च्या लोकसभा निवडणुका मनसेनं लढवल्या नव्हत्या, मात्र तरीही राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात मोजक्या सभा घेत मोदी आणि अमित शहांना कडाडून टीका केली होती. मोदींची आश्वासनं, त्यांनी जाहीर केलेल्या योजना यांची आजची परिस्थिती काय याचं व्हिडिओ प्रेझेंटेशनच राज ठाकरे आपल्या सभांमधून द्यायचे. त्यांचा लाव रे तो व्हिडिओ हे वाक्य प्रचारादरम्यान भरपूर गाजलं होतं. राज कोणासाठी प्रचार करत आहे हा प्रश्न त्यावेळी उपस्थित होत होता. पण राज यांनी आपण नरेंद्र मोदी, अमित शहा यांना मत देऊ नये यासाठी प्रचार करत असल्याचं देखील त्यावेळी स्पष्ट केलं होतं. गुढीपाडव्याला घेतलेल्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी राहुल गांधींना पंतप्रधानपदी संधी द्यायला काय हरकत आहे असं विधानही केलं होतं. पण नरेंद्र मोदी यांना निवडून देऊ नका असं म्हणणारे राज ठाकरे 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता. नरेंद्र मोदी हे देशात पंतप्रधान पदासाठी एक योग्य उमेदवार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीआधी त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून आपण लोकसभा निवडणुकीवेळी बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं राज यांनी सांगितलंय. अशाच नवीन लोकसभा अपडेट्स जाणून घेण्यासाठी बघत रहा Saprem Marathi.